नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव मोनीश धनंजय साळुंके, राहणार बटाणे, शिरपूर तालुका. माझी केळी लागवड केली होती मी आज 6 जूनला. आजच्या परिस्थितीला ती केळी 5.5 महिन्याची कंप्लीट झालेली आहे. मी आज तिला स्टेप ऑर्गॅनिका कंपनीचे bioboost म्हणून एक किट येतं, ते देतोय. त्या किटमध्ये bioboostचे जे किट आहे त्याच्यामध्ये सुडो आहे, वॅम आहे, CMB म्हणजे कॅल्शियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहे, KMB आहे, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहे, PSB आहे, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहे, ZSB आहे, झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहे, bioboost म्हणून एक त्याच्यामध्ये आहे आणि हे bioboost C gel म्हणून आहे. या सगळे जे आहे, हे सगळं ऑर्गॅनिक आहे. मी आज ऑर्गॅनिक बॅक्टेरिया देतोय. हे ऑर्गॅनिक बॅक्टेरिया देण्याचं कारण असं असतं की आपल्या शेतामध्ये आपण जे काही खत देतो, आपले जसं केमिकल खतं देतो आपण, जसं झालं कॅल्शियम दिला, बोरॉन दिलं, 05234 दिलं, वॉटर सोल्युबल खतं दिले, ह्याचं काय होतं की हे एका दिवसानंतर परत परत सोडल्यामुळे हे कॉम्पॅक्ट होतात. मग हे जर आपण ऑर्गॅनिक पद्धतीने हे जर बॅक्टेरिया देत गेलो तर याच्यामुळे त्यांचं बॅक्टेरियाचे बॉन्ड तुटतात आणि आपलं खताचे बॉन्ड तुटतात या बॅक्टेरियामुळे आणि ते पिकाला वाढीसाठी उपलब्ध होतं. धन्यवाद.